सध्या कमी वयातच महिला आणि पुरुष वर्गाला भयानक आजारांना सामोरं जावं लागतं आहे. त्यातीलच एक मुख्य आणि गंभीर आजार म्हणजे कॅन्सर. हा आजार शरीरातील विविध अवयवांवर होतो. महिलांमध्ये देखील कर्करोगाची समस्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यातील एक मुख्य प्रकार म्हणजे सर्व्हायकल कॅन्सर. हा कॅन्सर अर्थात गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग. सर्व्हायकल कॅन्सर हा स्त्रियांमधील सर्विक्स या अवयवात होणारा कॅन्सर आहे. सर्विक्स म्हणजे गर्भपिशवी आणि योनीला जोडणारा अवयव. जगामध्ये महिलांमध्ये आढळणारा सर्व्हायकल कॅन्सर हा सर्वात सामान्य विकार आहे. भारतात 6 ते 29% महिलांना या कर्करोगाची बाधा होते. सर्व्हायकल कॅन्सर हा प्रामुख्यानं ह्युमन पॅपिलोमा व्हायरस या विषाणूच्या इन्फेक्शनमुळे होतो, जो योनी, तोंडी किंवा गुदद्वारे संभोगाद्वारे एखाद्या व्यक्तीतून दुसऱ्या व्यक्तीत पसरू शकतो. याचप्रमाणे 35 ते 55 वयाच्या महिलांमध्ये जास्त आढळून येतो. यासह काही इतर घटक देखील याला कारणीभूत आहे. या सगळ्यांवरती चर्चा करण्यासाठी मणिपाल हॉस्पिटलच्या स्त्रीरोगतज्ञ वृषाली जाधव आपल्यासोबत आहे.
मॅम नमस्कार. Cervical Cancer काय असतो, त्याची कारणं काय, या सगळ्यांवरती आपण गप्पा मारणार आहोत. तुमची ओळख मला सांगाल आणि किती वर्षापासून तुम्ही प्रॅक्टिस करता यासाठी?
मी डॉक्टर वृषाली जाधव, मी गायनेकॉलॉजिस्ट आहे. मी एक 15 ते 18 वर्षापासून प्रॅक्टिस करते. मी आत्ता मणिपाल हॉस्पिटल खराडीला फुल टाईम कन्सल्टंट आहे. Cervical Cancer हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे असं मला वाटतं. Cervical Cancer म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग किंवा कॅन्सर. बायकांना किंवा पेशंट्सना थोडंसं ऑकवर्ड वाटतं एक्झामिनेशन आणि म्हणून ते हे अवॉइड करतात आणि हा कर्करोग झाल्यावरही स्टेज 1, स्टेज 2ला कळत नाही आणि जेव्हा कळतो तेव्हा हा खूप उशीर झालेला असतो किंवा लाईफ एक्सपेक्टन्सी किंवा प्रोग्नॉसिस हे वाईट असतं. आणि हा टाळण्यासारखा कर्करोग आहे. आपल्याला बाकीचे जे महिलांमध्ये होणारे ओव्हेरियन किंवा बाकी जे कर्करोग आहेत ते टाळता येत नाही. We can diagnose them early, पण टाळण्यासारखा हा एक कर्करोग आहे जो इन्फेक्शनमुळे होतो, जो ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे होतो आणि हे इन्फेक्शन खूप कॉमन असतं, सगळ्यांमध्ये असतं. 99 or 92% of the times to 99% of the times body takes care, म्हणजे बॉडीचा डिफेन्स हा जी आपली रोगप्रतिकारक शक्ती असते तीच ह्या इन्फेक्शनला ट्रीट करत असते. पण जेव्हा हे ट्रीट होत नाही किंवा सेल्स वारंवार या HPV, oncogenic HPV म्हणजे कर्करोग करणाऱ्या, कारण कॉज करणाऱ्या ज्या HPV viruses असतात त्यांनी जेव्हा इन्फेक्ट होतात सेल्स आणि ते टर्न होतात इन टू प्री कॅन्सरस cells किंवा कर्करोग व्हायच्या आधीची स्टेज. त्या स्टेजमध्ये आपण पॅप्समिअरद्वारे ह्या सेल्सला बघू शकतो आणि जर आपल्याला आढळलं की ह्याच्यामध्ये प्री कॅन्सरस सेल्स आहेत तर we can avoid cervical cancer. आणि जर आपल्याला आढळल्या की कॅन्सरस सेल्स आहे, that will be the stage 1. लवकरात लवकर जर डायग्नोज झालं तर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.
भारताची काय स्थिती आहे मॅम? याचे सिमटम्स काय आहेत? म्हणजे सपोज एखाद्या महिलेला याचा संसर्ग झालाय किंवा कॅन्सरच्या काही सिमटम्स जाणून येत आहेत, तर एखाद्या महिलेने कसं प्रिकॉशन घ्यावं? काय पहिले सिमटम्स असतात?
बेसिकली सर्व्हायकल कॅन्सर किंवा हा जो कर्करोग आहे गर्भाशयाच्या मुखाचा, त्याचे अर्ली स्टेजेसमध्ये हार्डली काही सिमटम्स असतात. फार तर फार कुणाला ब्लिडिंग स्पॉटिंग म्हणजे पाळी व्यतिरिक्त इंटरमेन्स्ट्रुअल ब्लिडिंग स्पॉटिंग होऊ शकतं. जर तो स्टेज 2 किंवा पुढे असेल किंवा ती ग्रोथ झालेली असेल सर्विक्सच्या तिथे, त्याला कॉलीफ्लावर ग्रोथ असं म्हणतात की ती कॉलीफ्लावरसारखी वाढत जाते, ती ग्रोथ असेल तर त्या महिलेला बऱ्यापैकी ब्लिडिंग होऊ शकतं किंवा एक मॅसिव्ह ब्लिडिंग एपिसोड होऊ शकतो which is outside her periods, म्हणजे पिरियडच्या व्यतिरिक्त.
व्यतिरिक्त.
So this is one of the most common symptoms of cervical cancer. Cervical cancer progress झाल्यावर तो
वाढला.
गर्भाशयाच्या बाहेर म्हणजे इदर वजायनल किंवा योनी मार्गात पसरू शकतो, ब्लॅडर म्हणजे आपलं जे मूत्राशय आहे तिथे पसरू शकतो आणि it can go to ureter म्हणजे ज्या नळ्या असतात युरिन कॅरी करणाऱ्या तिथे, आणि बोनला जाऊ शकतो. It can spread. जेव्हा त्याला मेटास्टेसिस असं म्हणतात, जेव्हा तो पसरतो तेव्हा ह्या ऑर्गन्सला जेव्हा तो इन्व्हॉल्व करतो तेव्हा त्या ऑर्गन्समुळे होणारा जे त्रास आहे तो त्या महिलेला जाणवतो. पण this is like advance stage.
बरं, एज ग्रुप असं काही डिफाईन करता येतं की ह्या एज ग्रुपमध्ये जास्त आढळतो असं काही आहे?
सेक्शुअली ॲक्टिव्ह एज ग्रुपमध्येच हा जास्त आढळतो.
ओके. तर केंद्र सरकार या संदर्भात ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या संदर्भात एक लस काढत आहे, ते 3 टप्प्यांमध्ये काहीतरी त्याची प्रोसेस आहे, त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसची जी वॅक्सिन आहे, ज्याला HPV vaccine आपण म्हणतो, ते 3 प्रकारच्या वॅक्सिन्स आता आहेत अवेलेबल. एक बायव्हॅलंट आहे, एक क्वाड्रिव्हॅलंट आहे आणि एक 9 व्हायरसेसच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज असलेली किंवा व्हायरस असलेली वॅक्सिन आहे.
Okay.
9 types of HPV किंवा 9 टाईप्स ऑफ ऑन्कोजेनिक HPV म्हणजे कॅन्सर कॉझिंग HPV व्हायरसेसच्या अगेन्स्ट वॅक्सिन आहे.
तर ती अवेलेबल आहे भारतामध्ये आणि जसं आपण हेपटायटिसचं वॅक्सिनेशन घेतो 0, 1, 6, म्हणजे आत्ता एक घ्यायचा, एक महिन्याने एक आणि 6 महिन्यांनी एक, त्याचप्रमाणे ही वॅक्सिन घेता येईल. आणि ही वॅक्सिन ऑलमोस्ट ऑल हॉस्पिटल्समध्ये अवेलेबल आहे आणि या वॅक्सिनचा ताप येत नसतो, ते दुखत नसतं. तर आणि सेक्शुअली ॲक्टिव्ह व्हायच्या आधी घेतली तर खूप बेनिफिशियल आहे, पण सेक्शुअली ॲक्टिव्ह असाल तरी घ्यायला पाहिजे, because if you take it, there is no harm. तुम्हाला एनिवेज इम्युनिटी किंवा अँटीबॉडीज तुमच्या शरीरात तयार होणार आहेत, कारण हे आपण शोधू शकत नाही की कुठल्या व्हायरसचं तुम्हाला इन्फेक्शन झालं आहे. तर it is always better to educate young girls to take this vaccine. If you haven't taken this vaccine, you should take. In taking it at any age would rather benefit and not harm.
बरं, काही कॅन्सरचं प्रमाण आपल्याला हेरिडिटरी येतं, म्हणजे आपल्या आई वडिलांकडे असेल किंवा तसं काही असेल. सर्व्हायकल कॅन्सरचं असं काही नाही आहे.
It is not genetic.
कुणालाही होऊ शकतं.
कुणालाही होऊ शकतं.
मॅम, जसं ग्रामीण महिला आहे, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, त्यांना याविषयी खूप सारा अवेअरनेस नाही आहे. त्यांना माहितीच नाही की गर्भाशय मुखाचा असा काही कॅन्सर होतो. या संदर्भात आपण काय काय प्रयत्न करतो?
आपण कॅम्प्स करतो, त्याला पॅप्समिअरचे कॅम्प्स असं म्हणतात, की जिथे जाऊन आपण किट्स कॅरी करतो बरोबर. आणि it is a very simple examination. त्याला एक साधं इन्स्ट्रुमेंट लागतं, टॉर्च लागतो आणि एक किट लागते, ज्याला फार काही स्टोरेज टेम्परेचर्स लागत नाही. कॅरी करू शकतो आपण आणि ते आपल्या लॅबमध्ये टेस्टिंगला ट्रान्सपोर्ट केलं जाऊ शकतं. तर हे जे पॅप्समिअर टेस्टिंग आहे, this has to be encouraged. आता जसं मी तुम्हाला म्हणलं की HPV vaccine घ्यावं, मॅक्सिमम मुलींनी किंवा बायकांनी घ्यावं, पण that does not tell us की पॅप्समिअर एस्केप होऊ शकतं. It can not, there is no escape for Pap smear. जरी तुम्ही फुली वॅक्सिनेटेड असाल against HPV, you have to do a Pap smear every year. जर तुमचे तीन कॉन्झिक्युटिव्ह पॅप्समिअर, म्हणजे या वर्षी, पुढच्या वर्षी आणि आणि त्याच्या वर्षी, कॉन्झिक्युटिव्ह एका मागोमाग जर तुमचे पॅप्समिअर्स अगदी नॉर्मल आहेत आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काही कंप्लेंट नाही आहे regarding vaginal discharge or bleeding, spotting, तर तुम्ही 3 वर्षांनी एकदा पॅप्समिअर केलं तरी चालतं. जर तुम्ही पॅप्समिअर बरोबर, म्हणजे जे लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी नावाचं पॅप्समिअर आहे, ती पद्धत आहे पॅप्समिअर करायची, ती थोडी सेन्सिटिव्ह आहे. ती जर तुम्ही केली, त्याच्याबरोबर HPV DNA जर तुम्ही केला टेस्टिंग, तर तुम्हाला 5 वर्षाला एकदा पॅप्समिअर केलं तरी चालेल.
मॅम, सपोज आता फॉर एक्झाम्पल एखाद्या मुलीला किंवा महिलेला डिटेक्ट झाला, तिथून प्रिकॉशन्स घेऊन किंवा ट्रीटमेंट स्टार्ट करून किती दिवस लागतात त्यातून निघायला किंवा काय?
सर्व्हायकल कॅन्सरचं स्टेजिंग आहे स्टेज 1 to 4. त्या स्टेजमध्ये कुठे ती महिला बसते, कुठल्या स्टेजला, त्याच्यावर डिपेंड करतं की ट्रीटमेंट किती एक्सटेन्सिव्ह असणार किंवा किती लवकर ती बरी होणार किंवा लाईफ एक्सपेक्टन्सी, प्रोग्नोसिस कसं असणार. It all depends upon the stage of cancer.
Okay. पण याच्यामध्ये सपोज त्या महिलेला कळलंच नाही की आपल्याला गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आहे आणि खूप लास्ट स्टेजला गेलं, काय काय शक्यता आहे आम्हाला सांगाल जरा?
It is a very painful condition, कारण ते खूप ऑर्गन्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. तिला सतत ब्लिडिंग होत असतं. ब्लड लॉसमुळे तिचं हिमोग्लोबिन कमी होतं, प्रतिकारशक्ती खूप कमी होते आणि आपल्याकडे पॅलिएटिव्ह थेरपी म्हणजे फक्त तो कॅन्सर तेवढ्या जाळण्यापुरतंच आपल्याकडे ऑप्शन उरतं, कारण तो इतका पसरलेला असतो की आजूबाजूचे ऑर्गन्स आपण काढू शकत नाही आणि त्याच्यामुळे लाईफ एक्सपेक्टन्सी पण कमी असते आणि प्रोग्नॉसिस फार पुअर असतं.
खूप दिवसांपासून एक महिलांमध्ये असतं की गर्भाशय काढून टाकणं हा त्याचाच पार्ट आहे की आणखीन काही? कारण बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये ह्या ट्रीटमेंट सर्रास केल्या जातात की पाळी सर्रास अंगावरती खूप जाते म्हणून गर्भाशयच काढलं जातं. तर याचा आणि सर्व्हायकल कॅन्सरचा काही संबंध आहे का?
ब्लिडिंग खूप होणं कारण किंवा पाळीमध्ये खूप जास्त ब्लिडिंग होणं ह्याची भरपूर कारणं आहेत. सर्वायकल कॅन्सर डायग्नोसिस झाल्यावर, if it is in the early stages, पिशवी काढणे हा एक ऑप्शन आहे, म्हणजे किंवा हेच एक ऑप्शन आहे. पण प्रत्येक गोष्टीसाठी पिशवी काढणं हा काही ऑप्शन नाही आहे, कारण डायग्नोसिस is important. जर तुम्हाला DUB किंवा AUB, abnormal uterine bleeding आहे, त्याचा कॉज अडिनोमायोसिस आहे, फायब्रॉइड आहे, पॉलिप आहे, there are multiple reasons why a lady has excessive bleeding during periods. तर त्याचं डायग्नोसिस झाल्यावर डिसाईड होतं वेदर त्या महिलेला लागणार आहे हिस्ट्रेक्टमी का नाही. पण आत्ता युट्रस सेव्हिंग खूप ऑप्शन्स आहेत. पिल्स आहेत, बऱ्यापैकी हॉर्मोनल पिल्स आहे which are safe. Mirena म्हणजे कॉपर्टीसारखं डिव्हाइस आहे जे आपण युट्रसमध्ये इन्सर्ट करू शकतो. We can avoid hysterectomy in many ways, provided we get the right diagnosis.
महिलांना काय तुम्ही सांगाल, काय तुमचा मेसेज असेल? जसं की महिलांची तब्येत आपण लास्टला घेतो, घरातल्या सगळ्यांचं सांभाळून झालं की महिला म्हणते ठीक आहे आता पडते, थोडंसं आराम करते, की ती तब्येतीकडे लक्ष देत नाही, डोकं दुखत असेल किंवा काय. तर कॅन्सर सारखी इतकी भयंकर व्याधी जर लागली असेल तर महिलांनी केव्हा सावध व्हावं असं वाटतं तुम्हाला?
Every lady, once she is sexually active for more than 3 years, त्यांनी आपलं पॅप्समिअर करून घ्यावं दर वर्षाला आणि कॉन्झिक्युटिव्ह 3 नॉर्मल असेल तर दर 3 वर्षाला. पण हे स्किप करून she is risking her life and increasing the chances of having cancer. Plus breast आणि ओव्हरीचे पण कॅन्सर्स असतात जे आपण स्क्रीनिंग मेथड, म्हणजे जसं पॅप्समिअर एक स्क्रीनिंग मेथड आहे तसं ब्रेस्टसाठी सोनोग्राफी आहे, ओव्हेरियनसाठी पण सोनोग्राफी आहे किंवा मॅमोग्राफी आहे ब्रेस्टसाठी. तर ह्या टेस्ट करून she can know her body. आता सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशननी तिला कळतं की तिच्या ब्रेस्टचा फील काय आहे, त्याच्यामध्ये लंप आहे का, निपल्स रिट्रॅक्टेड आहे का, त्याच्यामधनं डिस्चार्ज येतोय का? If she does not examine her own breast every month after her periods, how will she come to know when to reach the doctor? तर जेवढ्या लवकर पॉसिबल असेल तेवढ्या लवकर जर डॉक्टरांना भेटलं तर आजार कमी प्रमाणात असल्यावर त्याची ट्रीटमेंट लवकर होते, ट्रीटमेंटचा कालावधी कमी असतो, plus cost also is less, plus pain is also less.
Yes, मला ह्या सगळ्या टेस्ट म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये कशा उपलब्ध आहे किंवा खाजगी हॉस्पिटलला कशा उपलब्ध आहे? कारण पैशांचं आणि बायकांचं खूप जवळचं हे असतं की कुठे करायच्या महागड्या टेस्ट, असं एक मानसिकता बनते.
<clears throat>
त्यावर तुम्ही काय सांगाल?
ऑल डायग्नॉस्टिक सेंटर्समध्ये sonography of the breast, mammography of the breast आणि sonography of the abdomen available आहे. पण पॅप्समिअरसाठी either you need to visit a doctor or a gynaecologist. ते ही एक टेस्ट अशी आहे की ती म्हणजे जनरली लेडीज आर रिलक्टंट की गायनेकला व्हिजिट करा किंवा हॉस्पिटलला व्हिजिट करा. तर डायग्नॉस्टिक सेंटर्स काही काही सेंटर्स आहेत जिथे ह्या टेस्ट होतात, पण जनरली पॅप्समिअरसाठी she has to visit a doctor.
Okay ma'am, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली आहे आणि Cervical Cancer काय होतो, कसा असतो आणि काय काय परिणाम होऊ शकतात तेही सांगितलं. खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you.
Thank you ma'am.